नमस्ते, मी आरोग्य सल्लागार लखन बाबासो चव्हाण, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड, संगमनेर या कंपनीतून प्लॅटिनम डायरेक्टर या पोस्टवरती मी काम करत आहे. आज आपण मांडवे या गावामध्ये आलो आहोत आणि हे नातेपुते शेजारी मांडवे म्हणून गाव आहे आणि हे पेशंट आहेत की त्यांना गेल्या 15 दिवसापूर्वी रियांश कंपनीचं अमृत ज्यूस हे त्यांना दिलं होतं. तर आपण प्रत्यक्षात त्यांना विचारू की 15 दिवसापूर्वी त्यांची काय सिच्युएशन होती आणि आता त्यांना काय बदल वाटतोय हे त्यांना विचारू. नमस्ते काका.
नमस्कार.
तुमचं नाव संपूर्ण?
भीमराव बाबू कोळी. मांडवे. इथं मी आज जवळ 4-5 वर्षे मला चालता येत नव्हतं.
4-5 वर्ष झालं तुम्हाला चालता येत नव्हतं.
4-5 वर्षे त्रास होत होता. तर पायाला मुंग्या येणं, वात येणं आणि जरा गुडघे दुखणे, अंगात चमका निघणे हे जरा होत होतं. ते 15 दिवस झालं मी हे औषध घेतो आहे. तर मला चांगलाच फरक पडलेला आहे. मी चालू शकतो आहे, नाही तर मला काठी घेतल्याशिवाय चालता येत नव्हतं.
म्हणजे तुम्हाला काठीवरती काठी घेतल्याशिवाय तुम्हाला चालताच येत नव्हतं. हा बघा मित्र आहोत की यांना काठी, कारण ज्यावेळेस 15 दिवसापूर्वी आम्ही द्यायला आलो तेव्हा अक्षरशः हे काठीवरती घरामध्ये आले, काठीवरती आले होते आणि आज त्यांची आज म्हणजे बाटली पूर्ण संपली, ही त्यांना दुसरा डोस देण्यासाठी आलेलो आहोत.
हा, काठी घेतली चालायचं.
तर त्यांना आज ते पाठीमागे त्यांचं गाव आहे, घराच्या पाठीमागे त्यांचं गाव आहे, तर त्या गावामध्ये ते जाऊन साधारण एक 500 मीटरच्या आसपास, अर्धा किलोमीटरच्या आसपास त्यांचं गाव आहे.